कांदा दरात सहाशे एकसष्ट रुपयांची वाढ, निर्यात बंदी हटवल्याचा अध्यादेश न आल्याने संभ्रम. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दुपारी कांदा निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर सोमवारी नाशिकच्या तुलनेत लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात सहाशे एकसष्ट रुपयांची वाढ झाल्याचे चित्र लिलावात पाहण्यात आले. मात्र निर्यात बंदी हटवण्यासंबंधी सोमवारी संध्याकाळपर्यंत कुठलाही अध्यादेश बाजार समितीला प्राप्त न झाल्याने कांदा खरेदी विक्रीबाबत व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांमध्ये देखील संभ्रमावस्था दिसून आली. कांद्याची निर्यात बंदी हटवण्याची घोषणा होताच बाजारभावात वाढ होते की नाही या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात कांदा विक्रीसाठी आणल्याचे लासलगाव बाजार आवारात निर्यात बंदी हटवण्याच्या निर्णयाच्या दुसऱ्या दिवशी पाहायला मिळाले. सोमवारी पाचशे पंचवीस वाहनांतून आठ हजार नऊशे पस्तीस क्विंटल कांदा आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे एक तर कमीत कमी एक हजार रुपये आणि सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कांद्याला मिळाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कांदा निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय घेतल्यामुळे व्यापाऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले, पण अटीशर्ती न ठेवता संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी हटवली पाहिजे, जेणेकरून कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात करता येईल, असे कांदा निर्यातदार प्रवीण कदम यांनी सांगितले. केंद्र सरकारचे कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने सव्वा दोन महिन्यांमध्ये विक्री झालेल्या कांद्याच्या पाठीमागे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आणि विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल मागे दोन ते तीन हजार रुपयांची नुकसान भरपाई केंद्र सरकारने भरून द्यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले यांनी केली आहे. Bureau report, Saprem Marathi.